कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या केल्या प्रकरणाचे संपूर्ण देशभरात निषेध उमटताना दिसत आहेत देशासह राज्यभरात या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने अनेक ठिकाणी आंदोलने निषेध मोर्चे निघत आहेत तर काही ठिकाणी डॉक्टरांनी संप पुकारले आहेत अमरावतीत देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने हातावर लाल टिकली लावत काम बंद आंदोलन करत निषेध नोंदवला आहे यावेळी या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे जो आहे ये डॉक्टर फॅटर्निटी बिलकुल टॉलरेट करणे वाली नहीं है आज हम एक दिन का मोर्चा निकाले हैं अगर कहीं हमको अन्याय नहीं मिला हम पे अगर कहीं हमारी मांगे पूरी नहीं की तो हम अनलिमिटेड चले जाएंगे और हम पूरा गवर्नमेंट ये चीज़ गवर्नमेंट में हुई है तो गवर्नमेंट प्राइवेट सेक्टर्स हर सेक्टर्स उस पर पूरा लेगी और हम बिल्कुल टॉलरेट नहीं करने वाले हैं हम पूरा काम बंद कर देंगे एक भी पेशेंट नहीं देखेंगे चाहे इमरजेंसी हो चाहे नॉन इमरजेंसी हो वी विल नॉट टॉलरेट दिस इट इज वी हैव जीरो टॉलरेंस टू दिस नमस्कार मैं डॉक्टर राजेश शेरेकर भूतपूर्व सचिव अमरवे कलकत्ता आमिनी सबक जो भीषण प्रकार घडलेला आहे की ज्याच्यामध्ये तिच्या तिची अमृत लोटा गेली आणि तिचा निर्घृहण खून करण्यात आला ही तर एक अत्यंत निंदनीय बाब झाली आहे ही संपूर्ण देशाला स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर एक काळीमा फसणारी बाब झाली आहे पण त्याचसोबत सोबत लॉ अँड ऑर्डरचे कायदा आणि सुव्यवस्थेचे सुद्धा जे निंदवणी उडाले त्याचा आम्ही अमरावती आयमेतर्फे तर्फे निषेध करत आहोत आज इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आम संपूर्ण भारतामध्ये आज सकाळी सहापासून तर उद्या सकाळी सहापर्यंत सर्व दवाखाने बंद राहतील आणि हे असे ठरवण्यात आलेले आहे फक्त त्याच्यामध्ये इमर्जन्सी ज्या सुविधा आहेत त्या सुरू राहतील आणि हा आय एम तर्फे हा रुग्णांना कुठली असुविधा व्हावी याच्याकरता हा हे आम्ही सर्व करत नाही आहे तर यातून फक्त एकच आम्हाला सांगायचे की जो प्रकार हा घडलेला आहे हे याची समाजाने तर दखल घ्यावीच की समाजाची जी विघातक शक्ती असतात जे ज्या असुरी शक्ती आहेत ज्या कार्यरत सतत असतात की त्यांच्या विरोधात चांगल्या लोकांनी चांगल्या व्यक्तींनी भारतीय लोकशाहीच्या आधार आधारसंबांनी याचा कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे याची दखल घ्यायला पाहिजे आणि त्यासोबतच कायदा आणि सुव्यवस्थेचे हे धिंडवडे जे त्या स्टेट राज राज्याकडनं ते उडवले गेलेले आहे त्याचीसुद्धा दखल घ्यायला पाहिजे त्याची सखोल चौकशी होऊन जे हा निंदनीय प्रकार करणारे जे कल्प्रिट्स आहेत जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि यापुढे असे प्रकार घडू नये डॉक्टरांना संपूर्णत संरक्षण राज्य आणि केंद्र शासनाने दिले पाहिजे ही आमची अमरावती आय एम एद्वारे आणि आज जे अखिल भारतीय इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे हा बंद आहे त्यांच्याद्वारे मी इथे या ठिकाणी आम्ही मांडत आहोत